नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये खूप असं पॉवरफुल आपण तेल बनवून तयार करणार आहोत, तेही खूप आणि खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आणि हो ताईनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर पहिली वस्तू कोणती लागणारी आहे तर लोखंडाची कढई. लोखंडाची कढई घ्या किंवा लोखंडाचा तवा घ्या चालेल, पण लोखंडाचं शक्यतो आपल्याला भांडं घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे लोखंडाचं भांडं नसेल तर स्टीलची कढई किंवा कोणतंही भांडं घ्या, त्यामध्ये मात्र लोखंडाचे खिळे वगैरे तुम्ही घालू शकता आणि आयर्न जे असतं ते आपल्या तेलामध्ये तुम्ही उतरवू शकता. तर बघा इथं लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे सव्वाशे ग्राम तेल. तेल कोणतं घा-, घातलेलं आहे तर खोबऱ्याचं तेल घातलेलं आहे सव्वाशे ग्राम. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण तीळ घातलेले आहे छोटे दोन चमचे. तीळ काळं तीळ असतं ते घातलेलं आहे, काळं तीळच आपल्याला इथं वापरायचं आहे. दोन चमचे काळं तीळ घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचे रोजमेरी लीव्ज. या लीव्ज ज्या आहेत ऑनलाईन तुम्हाला मिळतील ॲमेझॉनवरती रोजमेरी लीव्ज म्हणून तुम्ही तिथं सर्च करू शकता. तर हे घालायचे दोन चमचे, म्हणजे दोन चमचे तीळ आणि दोन चमचे रोजमेरी लीव्ज घालायचे आहेत. तर घातलेला आहे. आणि इथं आपल्याला खोबऱ्याचं तेलच घ्यायचं आहे, बाकीच्या कोणत्याही तेलाचा शक्यतो तुम्ही वापर करू नका, कारण की या रोजमेरी लीव्जचे म्हणा किंवा काळ्या तिळाचे म्हणा, यामध्ये ज्या पण आपण वस्तू घालणार आहोत त्याचे गुणधर्म जे आहेत ते खोबरं तेलामध्ये पटकी झट उतरतात. त्यामुळंच आपल्याला शक्यतो खोबऱ्याचं तेलच वापरायचं आहे. त्यानंतर बघा इथं घातलेला आहे आवळा, म्हणजे सुकलेला आवळा घातलेला आहे. आणि आवळा इथं खूप जास्त इम्पॉर्टंट होतो, कारण की केस काळे म्हणजे अकाली झालेले पांढरे जे केस आहेत ते काळे होण्यासाठी आवळा पावडर जे आहे म्हणा किंवा सुकलेला आवळा जो असतो तो खूप जास्त इम्पॉर्टंट रोल जो आहे तो प्ले करणार आहे. आणि त्यानंतर दोन चमचे इंडिगो पावडर घेतलेली आहे. इंडिगो पावडर म्हणलं की केमिकल असं वाटायला नको, ही नॅचरल इंडिगो पावडर घेतलेली आहे. तुम्ही ऑनलाईन पाहू शकता, नाही म्हणलं तर कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल. तर इंडिगो पावडरसुद्धा चांगल्या कंपनीची घ्यायची आहे. त्यानंतर थोडासा म्हणजे अर्धी मूठ मी सुकलेला कढीपत्ता घातलेला आहे. हवं तर तुम्ही फ्रेश कढीपत्त्याचा सुद्धा वापर करू शकता, तुमची मर्जी. तर या वस्तू आपण फक्त एवढ्याच वस्तू आपल्याला घालायच्या आहेत. आणि त्यानंतर ही कढई जी आहे ती रात्रभर अशीच ठेवून द्यायची आहे. रात्रभर ठेवल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी उठून काय करायचंय, झाकण काढायचंय आणि व्यवस्थित सगळं मिक्स करायचंय. आणि त्यानंतर आपल्याला पुढची जी स्टेप आहे ती करायला सुरुवात करायची आहे. बघा आता हलकासा याचा कलर जो आहे तो तुम्हाला चेंज झालेला दिसणार आहे, कारण की यामध्ये आहे आवळा आणि इंडिगो पावडर. इंडिगो पावडर आपला निळसर रंग सोडते आणि आवळा आपल्या कढई आणि आवळा यामुळं काळ काळपट रंग या तेलाला येतो. त्यानंतर एक नवीनच ते कलर तुम्हाला या तेलाचा दिसणार आहे. कोणता कलर दिसणार आहे ते तुम्हाला पुढं लक्षात येईलच. तर चला, कढई जी आहे ती सकाळी मी गॅसवर ठेवलेली आहे, गॅस स्लो ठेवलेला आहे आणि स्लो गॅसवरती साधारणतः तीन ते चार मिनिट सुरुवातीला शिजवल्यानंतर बघा कलर तुम्हाला कोणता दिसतोय, आता तुम्हीच ओळखा. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की या तेलाला आता बरगंडी कलर आलेला आहे, म्हणजेच की बीट ज्या पद्धतीनं आपला कलर सोडतो तो कलर या तेलाला आलेला आहे. आता हाच कलर आपल्या केसांवरती सुद्धा मॅजिक करणार आहे. तर बघा परत मी एक दोन ते तीन मिनिट याला व्यवस्थित शिजवून घेणार आहे. पण शिजवताना लक्षात ठेवायचे ताईंनो की आपल्याला स्लो गॅसवरतीच याला शिजवून घ्यायचं आहे. आपण तर आपण जर थोडासा जरी मीडियम वगैरे गॅस केला तर होतं काय माहिती आहे का की तेल जळतं आणि त्यानंतर मग आपल्याला याचे फायदे मिळण्याऐवजी तोटेसुद्धा मिळू शकतात. त्यामुळे सांगते की सगळी प्रोसेस जी आहे ती स्लो गॅसवरतीच करायची आहे. साधारणतः सहा ते सात मिनिटांमध्ये आपलं तेल जे आहे ते तयार होणार आहे. तर सहा ते सात मिनिटानंतर तुमच्या लक्षात येणार आहे जे आवळा आपण टाकलं होतं, म्हणजे सुकलेला आवळा जो आपण टाकलेला होता तो सुद्धा साईजमध्ये डबल टिबल झालेला असणार आहे, फुगणारा आहे. आता परत आपल्याला काय करायचं आहे, आता हे झालेलं आहे इथं बघा, तर याला असंच ठेवून टाकायचं रात्रभर, म्हणजे या कढईत. आपण हे ठेवण्याची प्रोसेस का करतोय ताईंनो, तर म्हणजे कमीत कमी ॲटलिस्ट तुम्हाला पाच ते सहा तास ठेवायचं आहे आणि त्यानंतर बघा हे गाळून घ्यायचं आहे. आणि याला तुम्हाला जो कलर दिसणार आहे तो कमाल करणार आहे इथं. आता मी रात्रीच्या वेळेस हे माझं सगळी प्रोसेस झालेली होती, सहा सात तास मी जवळपास या कढईमध्येच तेल राहू दिलं होतं आणि त्यानंतर गाळून घेतलेला आहे. आता ही रात्रीची वेळ आहे त्यामुळं नॅचरल उजेड नाही आहे, त्यामुळं आता इथं कलर जो आहे तो दिसायला थोडासा तुम्हाला लक्षात येत नसेल की कलर कोणता आहे, पण सकाळी उठून मी तुम्हाला दाखवते की कलर कोणता आलेला आहे तेलाला. आणि व्यवस्थित लावायचं कसं, काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. पण आता बघा हे तेल जे आहे आपलं तयार आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तेल लावायचं कसं, आठवड्यातून किती वेळा लावायचं आणि हेअर वॉश जो आहे तो किती तासानंतर करायचा हे सुद्धा पाहणार आहोत. तर तुम्हाला आता मी सकाळी उठून दाखवते की याला कलर जो आहे तो कोणता आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता डार्क बरगंडी कलर याला आलेला आहे आणि हा स्पष्ट तुम्हाला चमचावरती म्हणा किंवा वाटीच्या, म्हणजे हा जो बाउल मी घेतलेला आहे त्याच्या कडेने तुम्हाला स्पष्ट दिसत आहे की डार्क बरगंडी कलर आलेला आहे. कारण की आवळा आहे, लोखंड होतं आणि म्हणजे लोखंडाची कढई होती आणि इंडिगो पावडर होती. इंडिगो पावडरचा निळसर रंग असतो. आवळा आपला कलर जो आहे तो म्हणजे लोखंडाच्या कढईशी रिॲक्शन होऊन काळा कलर सोडतो आणि त्यानंतर या तेलाला या पद्धतीचा तुम्हाला लक्षात येतं की आता कोणता कलर आलेला आहे, तर हा कलर आपल्याला मिळून जातो या तेलाला. याचाच अर्थ असा आहे की आपलं तेल जे आहे ते परफेक्ट बनलेलं आहे, जळालेलं नाही. जर याला पूर्ण डार्क कलर आला काळा तर समजायचं की मग तेल जे आहे ते जळालेलं आहे. तर तेल तयार केलेलं आहे या पद्धतीनं आपण. आणि लावताना बघा काय करायचं आता, कधी पण तुम्ही तेल लावा, पण हे तेल डायरेक्ट थंड केसांना लावायचं नाही, म्हणजे थंड लावायचं नाही आहे, तर कोमट करायचं आहे. तर डबल बॉईल मेथडने आपण या पद्धतीनं याला कोमट करून घ्यायचं आहे. डायरेक्ट गॅसवरती सुद्धा ठेवायचं नाही भांड भांड्यामध्ये घालून तेल, तर खाली पाणी घालायचं आणि पाण्यावरती हे तेल जे आहे ते गरम करून या पद्धतीने घ्यायचं आहे. यामुळं होतं काय की आपलं जे तेल आहे ते गरम झाल्यामुळं आपल्या स्काल्पला जेव्हा आपण लावतो तेव्हा ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते फास्ट होण्यासाठी मदत होते. तर तेल जे आहे ते चांगलं मस्तपैकी कोमट झालेलं आहे आणि लगेच काय करायचं आहे, आता हे जे तेल आहे आपल्याला लावायला सुरुवात करायची. बघा इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आठवड्यातून तुम्ही याला दररोजसुद्धा यूज करू शकता. नाही म्हटलं तर तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही वर्किंग वुमन्स वगैरे बाहेर जाणारे असाल, बाहेर काम करावं लागत असेल तुम्हाला आणि नेहमी शक्य नसेल केसांना तेल लावणं, तर त्यामुळं तुम्ही आठवड्यातून दोन वेळा यूज करू शकता. नाही म्हटलं तर तुम्ही आठवड्यातून एकदासुद्धा यूज करू शकता. पण यूज करताना प्रॉपर टाईम देणं खूप महत्त्वाचं आहे. कसं होतं की बऱ्याच ताईंना अजिबात वेळ नसतो आणि टाईम त्या प्रॉपर देत नाहीत आणि कसं बसं तेल लावतात. तर तसं नाही करायचं आहे की केसांच्या मुळांना हे तेल जे आहे ते पोचलं पाहिजे, व्यवस्थित मसाज झाला पाहिजे, या गोष्टीकडे मुख्यत्वे लक्ष द्यायचं आहे. केसांच्या मुळांना तुम्हाला हे तेल पोचवायचंच आहे. नुसतं केसांना वर वरवरून लावलेलं तेल हे चालणार नाही, तुमचे केस जे आहेत ते काळे होणार नाहीत. तर या पद्धतीनं केसांच्या मुळांना तुम्ही तेल द्या, जेणेकरून मुळासहित तुमचे केस जे आहेत, अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते काळे होतील. तर इथं या पद्धतीनं मी आता व्यवस्थित तेल लावण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला एक सांगते की या पद्धतीनं लावायचं आहे म्हणून, आणि त्यानंतर मग व्यवस्थित मसाज द्यायचा, भरभरून तेल लावायचं आहे. असं नाही की थोडंसं तेल लावलं आणि लगेच केस धुतले, प्रॉपर टाईम नाही दिला, म्हणजे केसांमध्ये तेल मुरण्यासाठी वगैरे टाईम नाही दिला असं चालणार नाही. तर प्रॉपर टाईम दे द्यायला हवा आहे केस तेल लावून झाल्यानंतरसुद्धा. तर आता इथं मी तेल लावून घेतलेलं आहे. डबल दोन वेळा व्यवस्थित मसाज करून घ्यायचे, पण मसाज करताना हलक्या हातानेच मसाज करायचे, अजिबात घसाघसा मसाज करायचे नाही. नाहीतर होतं काय की केसांची मुळं जी आहेत ती लूज पडतात, म्हणजे की कमजोर होतात आणि त्यामुळं केस गळती परत डबल होते. त्यामुळं केसांना जेव्हा पण तुम्ही मसाज करता तेव्हा हलक्या हाताने मसाज करा, एवढंच सांगेल. व्यवस्थित मसाज केल्यानंतर काय करायचं आहे बघा, केस बांधून तुम्ही ठेवू शकता, केस विंचरायचे नाही आहेत, तर केस बांधून ठेवायचे आहेत फक्त आपल्याला. वेणी घाला किंवा आंबाडा बांधा, काही तुम्हाला जसं सोयीस्कर ठरेल तसं. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही केस जे आहे ते धुवू शकता. आता होममेड शॅम्पू वापरा किंवा कोणताही माइल्ड शॅम्पू वापरा, पण शक्यतो हार्ड शॅम्पू वापरण्यापासून टाळा, म्हणजे दूर राहा. तर अशा पद्धतीने तुम्ही हे नियमित केल्यात केलात तर तुमचे पांढरे केस, अकाली झालेले पांढरे केस काळे नक्की होतील. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मसाज केलेला आहे आणि केस फोल्ड करून बांधून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी नॉर्मल पाण्याने, म्हणजे की खूप कडक पाणीसुद्धा यूज करायचं नाही आहे, नॉर्मल पाण्याने आपल्याला शॅम्पू करायचा आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडत असतील ताईंनो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.